शिवाजी महाराज कसं जशाला तसं उत्तर देतात, असाच एक किस्सा घडला होता गोव्यामध्ये. खर तर गोव्याच्या व्हॉइसरॉयने एक आदेश काढला, तुम्हाला जर तुमचा धर्म प्यारा असेल तर तुम्ही आमचं राज्य सोडून जा, संपत्ती सोडून जा, आणि तुम्हाला जर तुमची संपत्ती प्यारी असेल तर तुम्ही आमचा धर्म स्वीकारा. अशा पद्धतीचा कायदा तिथल्या व्हाईसरॉयनं करण्याचं काम केलं. काही लोकांनी खरं तर धर्म परिवर्तन केलं आणि काही धर्माचे कट्टर होते, ते छत्रपती शिवाजी महाराजांकडे आले. छत्रपती शिवाजी महाराजांना सगळा प्रकार सांगितला. छत्रपती शिवरायांनी मावळ्यांना आदेश दिला, एक गावच्या गाव उचलून आणा. म्हणजे पत्रात असं होतं, महिला, कच्चे बच्चे कुणी सोडू नका, सगळ्याचे सगळं गाव उचलून आणा. 1500 लोकसंख्येचं गाव महाराजांनी उचलून आणलं आणि त्याच्यामध्ये चार फादरी होते. त्या फादऱ्यांनी खरं तर तो कायदा पारित करण्यासाठी सुद्धा मदत केली होती. त्या फादऱ्यांना समोर बोलून घेतलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी खरं तर त्या फादऱ्यांना सांगितलं, तुम्ही आता आमच्या मातीत उभा आहात, आमचा धर्म स्वीकारा. त्यावेळेस त्या फादऱ्यांनी नकार दिला. त्या फादऱ्यांची मुंडकी मारण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं आणि मुंडकी मारून त्या व्हाईसरॉयला पाठवली. तत्काल त्या व्हाईसरॉयनी छत्रपती शिवरायांच्या भीतीपोटी तो कायदा मागे घेतला. म्हणजे ही छत्रपती शिवाजी.